राम राम शेतकरी बंधूंनो, मी karhale DR आणि आपल्या karhale999 channel मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आज 3 जानेवारी आणि 3 जानेवारीला हा संदेश मुद्दाम यासाठी देत आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे फोन कॉल्स होऊन चौकशी होत होते की साहेब आपल्याकडे पाऊस पडणार आहे का, त्या अनुषंगानं हा संदेश तुमच्यापर्यंत देत आहे. परंतु आजपासून एक नवीन एक श्रृंखलाही मी या हवामानाचा जो काही अंदाज देत आहे त्यासोबतच व्हिडिओच्या सर्वात शेवटी एक महत्वाची गोष्ट सुद्धा तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला मला कॉमेंटमध्ये द्यावं लागणार आहे. कारण एक थोडीशी एक चर्चा बी अशी झाली, त्या अनुषंगाने हे काम मी नवीन करत आहे. एक वेगळी जी काही माहिती आहे ही माहिती आपल्या जवळच्या माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करतो. तेव्हा यापूर्वीच्याही संदेशमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याकडे वातावरण आणि थंडी किती दिवस राहणार आहे, परंतु तत्काळ आज जे काही वातावरण निर्माण झालेलं आहे ते हे वातावरण 4, 5, 6 आणि 7 जानेवारी पर्यंत आपल्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, परंतु पावसाची शक्यता 100% नाही. परंतु बऱ्याचशा माध्यमातून बघितलं असेल की या बातमीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना संभ्रम तयार झालेला आहे आणि यामुळे चौकशी होते की आपल्याकडे पाऊस पडणार आहे, पाऊस पडणार आहे, परंतु आपल्याकडे पाऊस पडणार नाही. उद्याच्या 7 तारखेपर्यंत आपल्याकडे ढगाळ वातावरण राहणार आहे. या ढगाळ वातावरणामुळे थोडंसं थंडीमध्ये कमी म्हणजे घट निर्माण होईल आणि तापमानामध्ये हळूहळू वाढ निर्माण होणार आहे. 8 तारखेच्या नंतर पूर्व अवस्थेमध्ये आपल्याकडे थंडी परत एकदा जाणवायला लागेल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसं की सांगली, सातारा, नाशिक, पुणे या भागामध्ये 4 तारखेपासून ढगाळ वातावरण जास्त प्रमाणामध्ये म्हणजे निर्माण होणार आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल, नांदेड असेल, लातूर असेल, या ठिकाणी विरळ प्रमाणामध्ये 5 आणि 6 तारखेला ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस पडणार नाही. शेवटी काहीतरी वेगळं सांगणार आहोत. त्या सांगण्याचा उद्देश असा की मला एका शेतकऱ्यांनी मित्रांनी कॉमेंटमध्ये विचारलं होतं की साहेब जग हे कॅलेंडर प्रमाणे चालतं म्हणून हे नवीन वर्ष आहे. हो, मान्य आहे, परंतु हे इंग्रजी नववर्ष आहे. आपलं मराठी नववर्ष जे आहे चैत्र 19 मार्चला चालणार नाही. तर परंतु ते मला म्हटले की हे जग कॅलेंडर प्रमाणे चालतं. त्यांना मी सांगू इच्छितो की कॅलेंडर निर्माण होण्यापूर्वी सुद्धा जग चालत होतं.
अगोदर जग चालत होतं, विश्व निर्माण होतं आणि त्यानंतर हे कॅलेंडरची निर्मिती झालेली आहे. त्यामुळं जे काही जुनं आहे ते फार सोनं आहे आणि या जुन्या ठेवी आहे, जुनं शास्त्र आहे, या शास्त्रापासून आपण दूर होत आहोत. परंतु दूर न होता त्या शास्त्रासोबत विज्ञानाची जोड घेऊन आपल्या ज्ञानामध्ये भर देणं फार महत्वाचं आहे. तर पहा, आपणही आज पाहतो की अमेरिका फार प्रगतशील देश म्हणतो आणि आजची परिस्थिती अशी आहे की अमेरिकेतले बहुतांश दिग्गज आणि श्रीमंत लोक जे आहेत ते आता हे शेणाचं जे घर आहे, जे की घराच्या बाहेरच्या बाजूला शेणाचा लेप लावत आहेत असं आपल्याला आढळून येत आहे. आणि आता हे सध्या चालू आहे 21व्या शतकात आणि याच्या पुढेही बरेचसे लोक ते शेणा, परंतु शेणाचे घर वगैरे आपल्याकडं भारतामध्ये किंवा पुरातन काळामध्ये सुद्धा आपल्याकडे या शेणाची घरं पाहत होतो किंवा आजही बहुतांश खेड्यामध्ये लोक शेणाचा सडा किंवा शेणाचं सारवण सुद्धा करतात. तेव्हा जास्त आधुनिकता आपल्याला प्रगती विकास फक्त एक समाधान देत आहे, परंतु जे खरा आनंद आहे तो आनंद मात्र शास्त्र आणि एक योग्य माहिती हीच आपल्याला एक सुख प्राप्त करून देऊ शकते. तेव्हा शेतकरी बंधूंनो, हा थोडासा वेगळा विषय होता, परंतु हवामानशास्त्र जे आहे ते निसर्गावरच एक निर्भर आहे. त्या अनुषंगाने ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात, तुमच्यासोबत शेअर केल्यात आणि माझं चॅनल अजूनही वेगवेगळे काही माहिती जी असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करेल. शेतकरी बंधूंनो, उद्याच्या 7 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण आहे. हा संदेश तुम्हाला वेगळा आणि कसा वाटला त्याबद्दल आवर्जून माहिती द्या, जेणेकरून पुढील संदेशमध्ये मी त्या चुका दुरुस्त करेल. तेव्हा मी आपली रजा घेतो व पुढील संदेश लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करेल. धन्यवाद.